निवासी अंध विद्यालय वसरणी शाळा नांदेड जिल्ह्यात प्रथम. दिनांक 31 जानेवारी रोजी कुसुम सभागृह, नांदेड येथे समाज कल्याण विभागातर्फे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बेटी पढाव बेटी बचाव हा उपक्रम सादर केला. यामध्ये शाळेने प्रथम क्रमांक मिळवला आहे.
नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये निवासी अंधविद्यालय वसरणी या शाळेने बेटी पढाव बेटी बचाव या उपक्रमाद्वारे एक सादरीकरण केलं. या सादरीकरणामध्ये जिल्ह्यातून निवासी अंधविद्यालय वसरणीच्या मुलांचा प्रथम क्रमांक आला. या जे छोटीशी नाटिका होती, या नाटिकाचं दिग्दर्शन आमच्या शाळेच्या विशेष शिक्षिका सो वसुंधरा निकम आणि आमच्या शाळेचे निमवैद्यकीय कर्मचारी भास्कर अनेराय यांच्या देखरेखीखाली हा कार्यक्रम त्यांनी घेतला. माझं पूर्णपणे मी मुख्याध्यापक म्हणून इबितवार पूर्णपणे मार्गदर्शन त्यांना केलं आणि आज नांदेड जिल्ह्यातून प्रथम क्रमांक मिळवला.